नमस्कार, मी Harshada Mhatre. सरकार ग्रुपचे संचालक व विकासक श्री आकाशजी गुप्ता साहेब यांनी आयोजित केलेल्या भव्य अशा दहीहंडी सराव शिबिराचे आपण थेट थेट प्रक्षेपण पाहणार आहोत.
एक दोन तीन सोलापूर एंड पाच थर
चला तर मग आता आपण बघूया.
पाच थर. अमर संदेश सात थर. असे पंचायत पाच थर. गुड. अभिनंदन आकाशजी गुप्ता यांच्या वतीनं. गणपती बाप्पा. हा एस पी जी सात आहे. एस पी जी एस पी जी सात आहे. हो. श्री साईनाथ महाराज की. हर हर समाप्ती. मस्त. एक दोन तीन चार. परफेक्ट. अमर संदेश पाच. पाचवा थर हा भक्कम. तीन एक्के. गुड. सर्वेजी भन्नाट तयारी आहे. पहिला प्रयत्न. ओ हरकत हरकत.
क्या बात आहे, एकदा जोरदार टाळ्या झाला पाहिजे. आणि खास या ठिकाणी वरळी होत आहे गोपाळकरांचं सरस सरस स्वागत. आणि परत एकदा गाण्याकडे जात आहोत. Gautami patil तर एक गाणं घेऊन गेलेलं आहे, परत गाण्या त्याच गाण्यात त्याच जोशमध्ये जात आहोत आपण.
या ठिकाणी गेटवरती हा सर्व क्रू मेंबरनी गेटवर एक दोन तीन आकाशजींच्या वतीनं तुमचं अभिनंदन. जय हिंद. Yes, good, very good. असती एक. हळू हळू एकदम सपोर्ट आहे. तिसऱ्या थराला सपोर्ट आहे. व्हेरी गुड. त्यात हरकत नाही. जय सन्माननीय आकाश साहेबांचं या ठिकाणी शुभागमन झालेलं आहे. त्यांना सन्मानाने व्यासपीठावर घेऊन यायचं आहे. देवदूतीची फक्त एक मिनिट द्या मला. या
नमस्कार.
एक मिनिट. नाही नाही मित्रा, या ग्रुपचे आयोजक विकासक सन्माननीय आकाश गुप्ता साहेबांचं शुभागमन झालेलं आहे. या सर. हा या आकाश सर, तुम्ही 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 पहिला हात. भैया आकाशजीसाठी जोरदार टाळ्या वाजवा.
या ठिकाणी मित्रांनो सांगतो, दिव्यांग व्यक्ती आले होत्या, दिव्यांगी गोविंदा पथक आलं होतं. आकाशजींच्या कानावर जस्ट पडलं. अत्यंत निस्वार्थी मनाने आकाशजींनी त्यांना दहा हजाराचं पारितोषिक दिलं. असे प्रेमळ मनाचे, मोठ्या मनाचे माने सन्मान्य आकाश साहेबांसाठी आपण पुन्हा एकदा जोरदार टाळ्या वाजवूया. आपण थर लावायचंय इथे. आणि महिलांसाठी सुद्धा पाच हजाराचं पारितोषिक दिलं. ही मोठ्या मनाची माणसं आपल्याला लाभलेले आहेत, विकास करतायत. ज्या अर्थी आपल्याला दया दाखवतात त्या अर्थी आपण दयाचा उलटा होतो. यात खरोखरच आकाशजींना या ठिकाणी आणि दादर पोलीस स्टेशनच्या आमच्या सर्व अधिकाऱ्यांनी आपल्याला आकाश साहेब सहकार्य केलं, कारण की आपण ज्याप्रमाणे तुमच्या विनंतीला मान देऊन गौतमीताई या ठिकाणी आल्या आहेत, हे सर्वजण न डोळे भूतो न भविष्य पाहण्यासाठी डान्स करण्यासाठी आल्यात, ते केवळ साध्य झालं आकाशजींच्यामुळे. पुन्हा एकदा जोरदार टाळ्या वाजवूया. धन्यवाद आकाश साहेब. देवदत्त व्यवस्था केलेली आहे, बाहेर स्क्रीनची सुद्धा व्यवस्था केली आहे, याची आपण नोंद घ्यायची आहे.
साहेब आमचे आकाश साहेब, साहेब आमचे आकाश साहेब.
परत एकदा गाण्याकडे जात आहोत. या ठिकाणी खास कार्यक्रम.
आणि त्याच्यासाठी सतरा
शौकीनांचा मेळा भरला, जीव जीवाला असा भिडला, डावा डोळा लवू लागला, लवू लागला, लवू लागला.
थर लावायची आहे कारण
तिसरा थर, चौथा थर आता उठेल. एक, दोन, तीन, सहा थराची सलामी आहे. असती काळजी घ्यायची आहे. आपण स्पर्धा करायची नाही. पाणी मारू नये, नॅचरल पाऊस चालू झालेला आहे. गुड. गणपती बाप्पा. दुसरा गुप्त पथक आपण लावायचा आहे प्लीज. सहा थर झालेले आहेत.
आमच्या जनता कॉलनीत नम्रता
अमृता कोणी बोलल्याशिवाय खरं नाही. ते बघा गोल्डन सात तर रोख लागेल ना, विदाऊट रोप आहे मग लावताय, तुमच्यावर आहे. गोल्डन कामगिरी करायची आहे. यस, पंचगंगा पाच तर आहे ना. गाडीची चावी पडली, कोणाला मिळाली असेल तर द्यावी. दोन ठिकाणी सात तर आहेत, आता इथे सात तर आहेत. ह्या गोविंदा झाल्यावर नंतर थर लावू नये, गोल्डन वाल्याने लावायचे आहे. अमर संदेश. एक दोन तीन चार पाच. गुड. सोलापूर लेन पाच तर, पाच तर. अमर संदेश सात तर. ओके, पंचगंगा पाच तर. गुड. अभिनंदन आकाशजी गुप्ता यांच्या वतीनं. गणपती बाप्पा. हा एस पी जी सात आहे, S P G S P G सात आहे. हो. श्री साईनाथ महाराज की. हर हर समाप्ती. मस्त. एक दोन तीन चार. परफेक्ट. अमर संदेश पाच. पाचवा थर भक्कम तीन एक्के. गुड. सर्वेजी भन्नाट तयारी आहे, पहिला प्रयत्न. ओ हरकत हरकत. दुखापत झाली असेल इकडे घेऊन जा. माफी. त्यांनी नावं दिली नाही का? नावं दिल्यात का? हा, नावं दिली नाहीत त्यांनी. दिली आहेत ना? आहे सेकंड वाले आहे, त्यांचं नाव नाही का? जनता जनता ना. हा थांब ना. दुसरा एक दोन तीन. हे असतील बरोबर करतो, परफेक्ट आहे. तू कॉन्सन्ट्रेशन कर. हा बरोबर, धीर सोडू नकोस.
ताई पण ऐका ना, तुझी मम्मी पण ऐका ना.
गुड. ए मागे मागे खाली उतर, खाली उतर, येऊ दे.
ओरडून ओरडून माझा कसा दुखला. बाबा मी काय काय दुखतं नाही ना.
महिलांचा महिलांचा पास्टर लावले का?
मला ताई पाय- योगिता ताई पाहिजे होते. मला कधी मागत मी तिला चार वेळा आवाज दिला, ती ऐकतच नाही.
महिला गोविंदा पथक.
चार लावा तुम्ही, चार तर गुड. थांबा, पाच तर ना महिला गोविंदा पथक आकाशजी आहेत आमचे, ठीक आहे सर या. विजय बजरंग गोविंदा पथक या ठिकाणी एकदंत. थांबा शेखरजी, आकाशभाई ना इथे आहे कारण महिला गोविंदा पथक आहे. आकाशभाई सर, महिलांचं गोविंदा पथक आहे, पाच थराची सलामी देत आहेत. गुड. एक दोन, आपण सर्वांनी अस्ती अस्ती जायचं आहे. एक दोन तीन चार, पाच थराची सलामी आहे. एक दोन तीन चार. रजिस्ट्रेशन झालं असेल त्यांनाच आहे ना. हा असते, अटकते अटकते तुझ्या खाली बस. हा ते अटकते. हा गुड, बोलो आरामात. महिला गोविंदा पथक एक दोन तीन चार. गुड यार, गुड स्माईल आमच्या आकाशजींसाठी. गुड बेटा, बेस्ट ऑफ लक. चालेल, सांगायचं आपल्याला स्पर्धा करायची बघा. यस गुड, यस यस, आरामात, तुला सपोर्ट नाही, एकदम आरामात आहे. तिसऱ्या आरामात कर, आरामात एक शब्द. गणपतीचा आशीर्वाद आहे, आरामात. हा अभिषेक तुला असेल. गुड गुड, एकदम गुड. साई कृपा गोल्डन अमर संदेश नम्रता थांबायचं आपण, थांबा. हा काय थांबा. नम्रता अमर संदेश आपण लावायचा आहे, आपण लावायचा आहे, थर लावायचा आहे. एसबीजी ना, एसबीजी आपण लावा, थर लावा. एसबीजी एसबीजी गोविंदा पथक प्रभारी लावून टाक. एक दोन तीन, तीन एक्के असती कर, असती एकदम असती.
अमर क्रीडा मंडळ मनापासून आभार. सर्व आमच्या पोलीस अधिकाऱ्यांचा मनापासून धन्यवाद. थर लावून घ्या, पाच थराची सलामी. आणि ज्यांचं झालं असेल त्यांनी प्लीज बाहेर जायचं, इकडनं बाहेर जायचं आपण. हा साई मंदिर लाव ना तू, लावून घ्या, थर लावून घ्या. कुठले आहेत तुम्ही? पहिला बरोबर नाही, आपला दादर प्रभादेवीपर्यंत मर्यादित आहे. एक दोन तीन बाजार येऊ दे ना, जागा जागा करा प्लीज. योद्धा योद्धा लावून घे. एक दोन मागून घ्या. व्हॉलेंटियर्सना विनंती, सर्वांना मागे करायचं आहे. एक दोन तीन. हॅलो. हा,
जय जय श्रीराम. खरं तर सगळ्यांनी आकाश दादांसाठी जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत. आकाश आकाशजी गुप्ता तुमच्यामुळे मी आज इथपर्यंत आले आणि खरं तर त्यांच्या त्यांच्यामुळे मी तुमच्यापर्यंत पोहोचले. खरंच तुमचा मनापासून आभार. अं, आज मी एवढ्या सगळ्या प्रेक्षक वर्गांना, मी महिलांना जे मी भे- भेटू शकले आज तुमच्यामुळे भेटले. तुम्ही मला जो मान सन्मान दिला तुमचा खरंच मनापासून आभार आणि तुमचा सर्व प्रेक्षक वर्गांचा मनापासून आभार. असंच असंच प्रेम कायम राहू द्या, आकाश दादांवर पण राहू द्या, आमच्या कलाकारांवर पण राहू द्या आणि भरभरून प्रेम द्या. Thank you आणि सावकाश घरी जा. Thank you, thank you, thank you.
या ठिकाणी गौतमीजींचा सरकार ग्रुप तर्फे यथोचित सन्मान होणार. या पाठीमागे या, पाठीमागे या सर, सर तुम्ही पाठी या. हा थांबा, एकेकांना घ्या.